Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. लेंगरेवाडीत सत्तर वर्ष महिलेला चोरट्यांनी लुटल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. वाट विचारण्याच्या बहाण्याने अज्ञात चोरट्यांनी तब्बल दीड तोळे सोन्याचे दागिने लंपास केलेत. दागिने हिसकावल्याच्या या गंभीर प्रकारामुळे परिसर हादरून गेलाय. या प्रकरणी समाबाई कोळेकर यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. आटपाडी तालुक्यातील लेंगरेवाडी येथे तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी दीडच्या सुमारास सत्तर वर्षीय महिलेचे दागिने हिसकावून जबरी चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेत अज्ञात चोरट्यांनी तब्बल दीड तोळे सोन्याचे दागिने हिसकावून नेल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की समाबाई बी ए कोळेकर, वय सत्तर वर्षे, व्यवसाय शेती, राहणार लेंगरेवाडी या आपल्या शेतात शेळ्या चारत असताना बडगरवाडी रस्त्यालगत दोन अज्ञात व्यक्ती मोटारसायकलवरून आल्या. त्यांनी वाट विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील पाच ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ आणि दहा ग्रॅम वजनाचे गंठण जबरदस्ती हिसकावून पळ काढला. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. चोरीच्या या खळबळजनक प्रकारामुळे परिसर हादरून गेला असून ग्रामीण भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.